नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे, पण गेल्या काही वर्षांपासून सततच्या पावसाळी फसवणुकी, गारपिटी, अवकाळी पावसामुळे शेतकरी खूप त्रस्त झाला आहे. नैसर्गिक आपत्ती, शेतीतील तोटा आणि त्यावर बँकांचा तगादा यातून शेतकऱ्यांना मोठा मानसिक त्रास हा सहन करावा लागतोय. शेतकऱ्यांना सरकारकडून कर्जमाफीची अपेक्षा होती, पण ही अपेक्षा मागील काही महिन्यांपासून धूसर होत चालली होती. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढत होती. विरोधकांनी सतत या मुद्द्यावर सरकारला घेरलं, कर्जमाफी देणार का असा प्रश्न विचारत आवाज उठवला. आणि आश्चर्याची बाब म्हणजे सत्ताधारी पक्षातील काही आमदारांनी देखील कर्जमाफीची मागणी केली. शेतकरी संघटना देखील या मागणीसाठी आक्रमक झाल्या आहेत. हे बघून सरकारवर दबाव निर्माण झाला आणि शेवटी कृषी मंत्र्यांनी एक महत्त्वाचं विधान केलं. कर्जमाफीचा विषय हा मंत्रिमंडळाच्या पुढील बैठकीत मांडला जाईल. मित्रांनो, आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे. ही बैठक 29 एप्रिल रोजी चौंडी या गावात होणार आहे. चौंडी हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मस्थान आहे. त्या एक दयाळू, न्यायप्रिय आणि उत्तम प्रशासक म्हणून आजही ओळखल्या जातात. त्यामुळे त्यांच्या 300व्या जयंतीचं औचित्य साधून ही मंत्रिमंडळ बैठक त्या ठिकाणी आयोजित केली जात आहे. याआधी देखील 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधून मंत्रिमंडळ बैठक झाली होती. आता पुन्हा अशाच ऐतिहासिक दिवशी आणि ऐतिहासिक ठिकाणी ही बैठक होत आहे. त्यामुळे ही बैठक केवळ औपचारिक न राहता एक मोठा निर्णय घेणारी ठरण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न गंभीर आहेत. शेती तोट्यात, बँकांचा तगादा, आत्महत्या, मानसिक ताण या सगळ्यांचा विचार करून जर सरकारने कर्जमाफीसारखा निर्णय घेतला तर तो एक दिलासा देणारा आणि ऐतिहासिक निर्णय ठरणार आहे. सध्या अधिकृत अशी घोषणा झाली नाही, पण कृषी मंत्र्यांच्या विधानामुळे आशा निर्माण झाली आहे. अनेक तज्ज्ञ, राजकीय विश्लेषक यावर चर्चा करत आहे. यंदा हवामान खात्यानं चांगल्या पावसाचा अंदाज दिला आहे. जर या पावसाआधी कर्जमाफीचा निर्णय झाला तर शेतकरी खरीप हंगामाकडे निर्धास्तपणे पाहू शकतील. चला आपण सगळे एक आशा करूयात की या सरकारला शहाणपण येईल आणि ते शेतकरी, गोरगरीब, दलित यांचं खरं हित जपणारं सरकार ठरेल. जर असं घडलं तर हे सरकार एक नवीन इतिहास घडवेल. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.